नमस्कार मंडळी, आज पी टी सीला सुट्टी असल्यामुळे आम्ही जाणार आहोत लळिंग किल्ला बघण्यासाठी. आम्ही सरळ अरे बसस्टँडवरून रिक्षा पकडली आणि आता निघालेलो आहे लळिंग किल्ल्याच्या दिशेने. हा रेल्वे ट्रॅक ओलांडत आम्ही धुळे नाशिक महामार्गावरती असलेला हा भव्य किल्ला बघण्यासाठी आता जाणार आहोत. तर इथून दिसणाऱ्याचं हे भव्य दृश्य. नंतर आम्ही निघालेलो आहे आता किल्ल्याच्या दिशेने. तर हे सर्व बांधकाम जे आता आपण बघताय हे सर्व नवीन आहे आणि जुन्या जे पायऱ्या आहेत त्या थोड्या वरतून सुरू होतात. हा मल्हारराव होळकर यांनी बांधलेला हा मराठी साम्राज्यातील किल्ला आहे. तो मराठा साम्राज्याचा अंत म्हणजे दो अठराशे अठरापर्यंत टिकून होता.
तर मित्रांनो, आम्ही जात आहोत आता लळिंग किल्ल्यावरती. धुळे जिल्ह्यातील हा खूप प्रसिद्ध किल्ला आहे.
अठराशे अठरा नंतर इंग्रजांनी याच्यावर ताबा केला. आपण बघू शकता इथून खूप सुंदर असं दृश्य दिसतं धुळे सिटीचं. आणि हे छोटंसं इथं दुर्गा मातेचं मंदिर वरती किल्ल्यावरती, तर हे किल्ल्याची शोभा आणखीनच वाढवतं. आणि आपण बघू शकता इथून असं सुंदरसं दृश्य दिसतं. आणि हा गुप्त दरवाजा त्या काळी बहुतेक गुप्तपणे पळून जाण्यासाठी हा दरवाजा वापरत असत. आणि ही आताच्या बांधकामासाठी लावलेली इथे रोपवे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.